अगदी स्पष्ट बोलायचं तर अशा प्रकारचं राजकारण जेव्हा त्यांना घृणा यायला लागली की यांच्यापेक्षा वेश्या परवडल्या नाही, हा बाळासाहेबांचा शब्द आहे आणि ते रेकॉर्डवर.
हा, हे हवंय की पक्ष विचार करेल की आजही ती भूमिका आहे.
एवढे एवढे शिवसेनेवरती वाईट दिवस आलेले नाही. सत्ता मिळाली नाही म्हणून आमचा जीव तडफडत नाही, आम्ही कळवळत नाही, बरं का. भारतीय जनता पक्षाला जी सत्तेची राक्षसी हाव सुटलेली आहे ती तुम्हाला दिसते आहे. ज्या पद्धतीने त्यांनी निवडणुका लढवल्या, जिंकल्या पैशाचा वापर करून, हा काय बाळासाहेबांचा विचार नव्हता. बाळासाहेब असं म्हणायचे, अगदी स्पष्ट बोलायचं तर अशा प्रकारचं राजकारण जेव्हा त्यांना घृणा यायला लागली की यांच्यापेक्षा वेश्या परवडल्या नाही, हा बाळासाहेबांचा शब्द आहे आणि ते रेकॉर्डवर.
राज ठाकरे.
राज ठाकरे यांनी.